नमस्कार, मी मनाली. आपण पाहता news eighteen lokmat. पाहणार आहोत बातमी छत्तीस जिल्ह्यांची. तर बुलेटिनची सुरुवात एका ब्रेकिंग बातमीनं करतोय आणि बातमी दिल्लीहून येते. दिल्लीमध्ये मुसळधार पाऊस होत असल्यामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. तर दिल्लीत जुने राजेंद्र नगर भागात सुद्धा ठिकठिकाणी पाणी साचलंय आणि हा परिसर यूपीएससी परीक्षेच्या कोचिंग सेंटरसाठी ओळखला जातो. इथं शेकडो यूपीएससीची शिकवणी देणारे वर्ग आहेत आणि यापैकीच एका आयएएस कोचिंग सेंटरच्या तळघरात पाणी शिरल्यामुळे काही यूपीएससीचे विद्यार्थी या ठिकाणी अडकले होते आणि त्यापैकी तीन विद्यार्थिनींचा मृत्यू झाल्याचं कळतंय. दरम्यान या दुर्दैवी घटनेनंतर दिल्लीतील कोचिंग सेंटर समोर अनेक विद्यार्थ्यांनी आंदोलन केलंय. दिल्ली सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली आहे.
We have registered a criminal case. हमारे फोरेंसिक टीम्स भी यहाँ पे हैं. हम उसको स्ट्रिक्ट सेक्शंस पे रजिस्टर करके we are taking proper action in that हमारे फोरेंसिक टीम्स के साथ. और उसके बाद जो हमें फर्दर इन्वेस्टिगेशन के लिए यहाँ से जो जो चीज़ फोरेंसिक एग्जामिनेशन करके जो जो चीज़ करना है, वो सारे चीज़ हम कर रहे हैं.
सर, शुरुआती जांच में कुछ लगा सर, रीजन क्या रहा कि पानी बारिश का था या फिर रिसीवर की प्रॉब्लम थी, कुछ ऐसा लगा?
आणि याविषयीचे अपडेट जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी प्रशांत दिला रामदास आपल्यासोबत आहेत. प्रशांत, अतिशय धक्कादायक बातमी आहे, कारण तळघरामध्ये पाणी शिरल्यामुळे यूपीएससीचे विद्यार्थी अडकले होते. त्यापैकी तीन विद्यार्थिनींचा मृत्यू झाल्याचं कळतंय. काय अपडेट्स आहेत? पाण्याचा निचरा देखील झालाय का?
बरोबर आहे. दिल्लीतील old rajendra nagarमधील ही शनिवार रात्रीची घटना आहे. ज्याबद्दल माहिती मिळते की राव इन्स्टिट्यूटच्या बेसमेंटमध्ये पाणी भरलं आणि त्यानंतर त्यामध्ये तीन जण जे आहे त्यामध्ये अडकून पडले आणि त्यामध्ये ते तिघांचाही मृत्यू झाल्याची माहिती पुढे पुढे आली आहे. जोरदार दिल्लीतील जोरदार पावसामुळे या इन्स्टिट्यूटच्या लायब्ररीमध्ये पाणी भरलं गेलं आणि सा-, साधारणतः पाच ते सात मुलं यावेळेस त्यामध्ये अडकले होते. सायंकाळी सात वाजून एक वाजता ला अग्निशामक दल घटनास्थळी पोहोचलं आणि बेसमेंट जे आहे ते खूप सारं पाणी भरल्यामुळे तिथली तिथे जे पाच सहा मुलं होते त्यापैकी तीन मुलांना बाहेर का-, काढणं कठीण झालं आणि त्यामध्ये ते तीन मुलं अडकून पडले. त्या बेसमेंटमध्ये खूप अंधार होता आणि मुलांना रेस्क्यू करणं, रेस्क्यू करण्यासाठी मोठी देखील मोठ्या अडचणी पुढे येत होत्या. त्यानंतर ज्या छा-, छा-, मुलं आहेत त्यांना त्याचा शोध घेण्याकरता तिथलं पंप लावून बेसमेंटमधून पाणी काढण्यात आलेलं आहे. आणि या घटनेमध्ये जी माहिती मिळते की रात्री उशिरापर्यंत साधारणतः तीन मृतदेह हे मिळालेले आहे. त्यामध्ये सध्या अजूनही रेस्क्यू ऑपरेशन सुरूच आहे. बेसमेंटवरून पाणी काढण्याचं काम सुरू आहे. तीनही मुलं मिळाली आहे. त्यामधला एकाची ओळख झालेली आहे. ती तेलंगणामध्ये राहणारी तान्या असं त्या एका मुलीचं नाव आहे आणि इतर दोघांचं अजूनही ओळख पटवली जात आहे. स्टुडिओ.
निश्चितच धन्यवाद प्रशांत या सविस्तर माहितीसाठी. आणि तिथल्या विद्यार्थ्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया आल्यात, पाहूयात.
मौत हो गई थी क्योंकि मेंस निकालने की तैयारी में थे वो, और उसके बाद भी लापरवाही यहाँ पर इतनी बड़ी है।
जी सर, पटेल पटेल नगर में। हाँ सर। हाँ
कोचिंग सेंटर मोटा पैसा तो लेते हैं,
जी सर, बिल्कुल।
हैं? तो आप भी को यूपीएससी की तैयारी कर रहे हैं?
जी सर, यूपीएससी की तैयारी।
कितने सेंटर्स आपको लगता है कि यहाँ पर जो है इस तरह के चल रहे हैं जिसमें सुरक्षा के मानक नहीं होंगे?
सर यहाँ पे लगभग चालीस पचास के आसपास कोचिंग वगैरह होगी और सबकी मतलब पर्सनल लाइब्रेरी होती है इनकी, लेकिन सेफ्टी के नाम पर ये कुछ ही प्रोवाइड नहीं करवाते हैं कोचिंग वाले।
अच्छा, कुछ सेफ्टी नहीं देते हैं।
नहीं सर। सर जबकि वैसे रूल है कि मतलब एंट्री और एग्जिट का अलग अलग वो होना चाहिए, एंट्री और एग्जिट का, लेकिन सर यहाँ पे ज़्यादातर लाइब्रेरी में आपको केवल एक ही गेट मिलेगा एंट्री एग्जिट के लिए।
हाँ, फिर उसी से जाओ और बायोमेट्रिक के थ्रू जाओ।
जी सर। हाँ, बायोमेट्रिक के थ्रू। और इसमें ऐसे बता रहे हैं मतलब दीवार भी इसमें टूट गई बताइए नीचे, जिससे मतलब पानी का जो फ्लो है वो तेज़ आ गया एकदम से और बच्चे निकल नहीं पाए।
यहाँ पर क्या रोज़ाना बारिश हो रही तो रोज़ाना पानी इस तरह से अंदर जाता है क्या, या आज ही गया, कल ही गया था?
नहीं सर, पानी यहाँ पे डेली मतलब यहाँ तक भर जाता है, कमर तक। कल भी जैसे बारिश हुई थी एक डेढ़ घंटे में तो पूरा कमर तक पानी भर गया था, और आज भी यही बता रहे हैं इसमें, मतलब शाम को छः सात बजे के आसपास की है।
हाँ, अच्छा,
और एन डी आर एफ की टीम के लिए भी बोला जा रहा है कि दस बजे के आसपास वो टीम आई थी, तो उसकी भी लापरवाही बोली जा रही है।
ये कोचिंग सेंटर में जो लाइब्रेरी चलती है ये कितने घंटे और कितने बजे से शुरू होती है?
तो मतलब बैच वगैरह सात बजे से स्टार्ट हो जाते हैं सुबह से, और फिर एक बैच जैसे दो ढाई घंटे का रहता है और फिर शाम तक चलती है सात आठ बजे तक।
यहाँ पर जिससे राव बड़ा कोचिंग सेंटर है, तो आपको लगता है कि यहाँ पर कितने बच्चे एक साथ गए होंगे अंदर?
सर मतलब स्ट्रेंथ इसमें बता रहे हैं लाइब्रेरी की सौ डेढ़ सौ के आसपास स्ट्रेंथ है, और शाम को पीक टाइम रहता है छः सात बजे के आसपास स्टूडेंट का पढ़ाई करने का।